बायको, जेवण झालं काय?
नाही नाही, होते होते, करते लगेच.
अजून नाही जेवण झालंय? तुला 2 तासापूर्वी सांगितलं ना मी, मला लवकर जेवण करून लवकर झोपायचं आहे म्हणून, तरी तुझं अजून जेवण झालं नाही. शे. दे, काय मदत करू का?
लसूण साफ करून द्या, हे घ्या.
हा, दे.
काही या माणसाचं समजतच नाही. आत्ताच चिडून गेलेले, आता पुन्हा लगेच मदतीला.
काय, कोणाशी बोलतेस मगापासून? आई कधीपासून तुला कॉल करतय, बिजी दाखवतो तुझा नंबर. घे, बोल आईसोबत.
हॅलो, हां बोला आई.
काय ग, कोणासोबत बोलवतेस?
मला नका काही विचारू.
काय झालं सांग ना, कोणासोबत बोलवतेस मगाशी?
अहो, मी आईशी बोलत होते. तुम्ही किती चिडता माझ्यावर.
अच्छा, आईशी बोलवतेस का? कर आईला फोन कर, बोल.
नाही, राहू दे, मी नाही आता करत.
अगं बोल गे, बोल.
ठीक आहे.
काय काय, कसला विचार करतेस?
काय नाही, मला एक विचार नेहमी माझ्या मनात येते.
कोणतं?
मला काहीच समजत नाही, तुम्ही माझ्याशी कसं वागता. एका क्षणात चिडताय काय, नंतर लगेच बोलायला पण काय येत आहे. मला काहीच समजत नाही. नक्की तुमच्यावर चिडावं की नाही काहीच समजत नाही.
कसं आहे ना, हे बघ, चूक झाली तर ते बोलून सुधारता येईल.
हो.
नातं तुटायला ना एक क्षण पण नाही लागणार, पण तेच नातं जुळवायला फार मुश्किल असतं.
हो.
त्यामुळे मी विचार काय करतो, चूक जर झाली तर तिथल्या तिथलं बोलायचं आणि सोडून द्यायचं, मला असं वाटतंय. त्यामुळे मी तुझ्यावर चिडतो पण आणि प्रेम पण करतो.